एवढा एकोणीस
हॅलो, विनोद भाऊ कुठं असेल त्यांनी स्टेजकडे विनोद काकडे.
गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या घरी घरगडी असणारा हा वाल्मिक कराड आज पाच हजार कोटीच्या संपत्तीचा मालक झालेला आहे. एवढी प्रचंड संपत्ती याने कुठून मिळवली? याची ईडी ईडी मार्फत चौकशी दिली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री हे म्हणतात की आपल्याला न्याय देणार, न्याय देणार.
परळी जिल्ह्यातला तालुक्यातलाच आहे मी बी, माझं गाव तिथंच आहे. ह्याच्यात फक्त मुख्यमंत्र्याचा आणि अजित पवारचा हात आहे. नाही नाही, चॅनल बी आला तरी काही घाबरत नाहीत आम्ही. आम्ही काय आमचा जिमकोर्टाचा का गुन्हा दाखल केलाय का? देशद्रोह. चाललेलं आहे ना, हे फक्त बघून एक सेकंद सुद्धा सरकारच्या विरोधात बोलण्याची इच्छा होत नाही. उजले बरे या सरकारच्या.
चला सर्व व्यासपीठावर खाली या. सर्व व्यासपीठावर जेवढं असेल त्यांना विनंती करतो की आपण खाली या. व्यासपीठावर चला, खाली खाली या. चला व्यासपीठावर
नाही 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 नाही, आम्हाला अधिकारी थोडी आहे का? असं थोडी आहे का? मीडियावर आमचा विश्वासच नाही. विकलेली आहे मीडिया पूर्ण.
चला सगळे व्यासपीठावर जेवढे असेल त्यांना विनंती की खाली या. चला खाली चला, व्यासपीठावर कोण येते खाली चला, सगळे चला.
चला, व्यासपीठावर कोण असले त्यांनी खाली या. हा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
संतोष भैयाला अन्याय मिळालाच पाहिजे.
त्यांच्याकडे देव बोलत राहते, बोलत राहते. बोलणार आहे का? का सर बोलणार आहे का?
माईक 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 माईक
बोला. युवराज, युवराज भाऊ, हो युवराज भाऊ, तुम्हाला तुम्ही घेऊन टाका.
आणा इकडं.
द्या मग कॅमेरा. माहिती आहे. बोलणार का? फक्त कशी सुरुवात होईल, किती वाजता, काय आणि
हा हा हा.
लाव.
तुम्हाला सुरुवात किती वाजता होणार ते सांगा ना.
हा, आणि कसं राहील नियोजन काय आता तुम्हाला?
मी ते बोलन, पुढच्या थोडं पुढच्या चान्स द्यावा लागेल ना, सगळं मीच बोलून जमणार नाही. असं घेर घ्या ना असा, म्हणजे एक एक मिनिट घ्या सगळ्यांचे, म्हणजे आम्ही सगळे ऍडजस्ट लय भारू लावून कोणी पाहत नाही का हो, आहे की नाही? छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी असलेलं या ठिकाणी मोर्चा, आज जन आक्रोश मोर्चा, ना जात ना पात ना पक्ष ना फक्त माणुसकी म्हणून या ठिकाणी आज न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा मराठा सकल मराठा समाजाने आणि सर्व भीम सैनिकांनी या ठिकाणी आयोजित केला आहे. या मोर्चाला आता एक पंधरा ते वीस मिनिटात सुरुवात होणार आहे. मनोज जरांगे पाटील पण या ठिकाणी पोहोचतात. देशमुख कुटुंबीय सुद्धा या ठिकाणी एकदा पाच मिनिटात पोहोचणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंब सुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहेत. थोड्या एका पंधरा वीस मिनिटात या ठिकाणी सुरुवात होईल आणि जसं जसं मोर्चा जन आक्रोश सुरुवात होईल तसे तसे पब्लिक वाढत जाईल. बरेच या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत आणि ते येत आहेत पुन्हा. आणि या ठिकाणी आता भरपूर तुम्ही पाहताय गर्दी खूप झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बोला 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 थांबा, थांबा, लावणार मी.
नाही तर काय डांगे पाटलांनी सांगितलं काय सांग?
नाही नाही आता काही पुढचं बोला काही तुम्ही काढा. काढा, एक मिनिट, द्या ना.
लय लावून घेतले तुम्ही तीन चार. तुम्ही जरा चांगलं. मस्साजोग येथील सरपंच संतोषराव देशमुख व परभणीचे सोमनाथजी सूर्यवंशी या दोन झालेल्या घटनेच्या निषेधार्थ अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही, त्या प्रकारच्या पुढे चालून ह्या गोष्टी होणार नाही यासाठी आज सरपंचावर झालं, उद्या तुम्ही पत्रकारावर आहे, आमच्यावर आहे, सर्व समाजातील विविध पक्षातील विविध घटकावर अशा गोष्टी घडू नये यासाठी हा मोर्चा सर्व पक्षीय सर्व धर्मीय संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकाच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासनं तर विभागीय कार्यालयापर्यंत जाणार आहे. थोड्याच वेळात जरांगे दादा पाटील हे सुद्धा यात सामील होऊ लागलेले आहे आणि मोठ्या संख्येने सर्व लोक याला न्याय मिळावा या गोष्टीला त्यासाठी मोर्चाची सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
हो या.
हा.
गुरुजी या.
गुरुजी आणि संस्था चालक दोघं पण बोला.
आहे की चालेल? या या पाटील साहेब, या. या. सर्व धर्मीय सर्व पक्षीय जन आक्रोश मोर्चा हा लावून सर्व धर्मीय सर्व पक्षीय अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचा मोर्चा, कुठल्या एका जातीपातीचा मोर्चा नाही. हा हा अन्याय विरोधाचा मोर्चा आहे. अन्यायाबद्दलची चीड निर्माण झालेली आहे समाजामध्ये. जो बीडमध्ये अनन्वित अत्याचाराने तेथील सरपंच संतोष देशमुख तसेच त्याच प्रकरणातील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो क्रूरतेने जो त्यांची हत्या झालेली ही मानवतेची हत्या आहे. आज त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावर आहे. ही पद्धत चुकीची आहे. फक्त धन दांडग्या पैशाच्या जोरावर, राजकारणाच्या जोरावर केवळ हे जे घडतंय आणि याचे काही लोक समाजातले समाजकंटक खरं याही गोष्टीचं समर्थन करतात. राग त्या गोष्टीचा आहे, त्याच्या विरुद्ध ही चीड आहे. काही लोक याचं समर्थन करतात की भागवत कराड बरोबर, आपले सॉरी आपला वाल्मिक कराड बरोबर आहे बरं का, वाल्मिक कराड जो करतोय याचं हे सगळं व्यवस्थित आहे आणि तो त्याचं समर्थन काही एक समाज विघात विघातक दुष्ट प्रवृत्तीचे होतो, त्याचा त्याचा फार चीड आहे. यांना तर फाशी शिक्षा व्हायलाच पाहिजे. हा जो आहे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे त्यातले मेन मोरके आहेत. ते कुठे या सुटायला नाही पाहिजे, यांचे पद पदावरून यांना काढायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. यासाठी सर्वांनी आपण आपण जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सर्व धर्मीय, सर्व पक्षीय मानवतेच्या न्यायासाठी आपण सर्व एक सहाय्य करावं, साथ द्यावी, असं तुमची आमची साथ करूया. या अवघड संकटावर मात हे जेवढं बोलतो सर्वांनी सामील व्हावं अशी मी एक एक मोर्चेकरी म्हणून आपणास विनंती करतो. धन्यवाद.
एकदम बरोबर, भारी बोलले.
बरोबर
एकदम बरोबर. हा, हे बरोबर आहे ना, फाशी झालीच पाहिजे लवकरात लवकर.
छत्रपती संभाजीनगर मधून आज जनाक्रोश मोर्चाची सुरुवात ही क्रांती चौक ते विभागीय आयुक्त होणार आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जे मसाजोगचे सरपंच आहेत त्यांची जी हत्या झाली आहे ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. त्या कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी हा सर्व सामान्य जनतेचा आक्रोश आहे आणि हे सर्व समाजातील लोक या ठिकाणी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. सर्व जे आरोपी आहेत याच्यामधले सर्वांना फाशी झाली पाहिजे यासाठी हा सर्व जनतेचा जन आक्रोश आहे. याच्या मागे जे आरोपी आहेत, जो मुख्य सूत्रधार आहे तो पण यामध्ये गुन्हेगार झाला पाहिजे यासाठी हा जन आक्रोश आहे. बोला.
अरे बराच वेळ घेते मला वाटतं, अजून पाटील यायला म्हणले चार पाच वाजले ते इथे. लाईव्ह केलं का? अरे मोबाईल हिट होतो, अरे शूटच करा, शूटच करा. हिट होतो. अरे मोबाईल मोबाईल.